नमस्कार मित्रांनो, एखाद्याचा तळतळ कसा लागतो व्हिडिओ एक वेळ काढून व्हिडिओ एकदा नक्की बघा. 5 लाखांचा खळखळाट असावा पण 5 रुपयांचा देखील तळतळाट नसावा. कोणाच्याही हाय लागून घेऊ नये, त्याचे भयंकर परिणाम भोगावे लागतात. काही लोकांना पटणारही हा विषय तळतळाट, पण ज्यांनी अनेकांचा तळतळाट केला घेतला आणि त्यांचे भोग ते भोगत असतात त्यांना नक्कीच पटेल. अनेक कारणाने त्रास दिलेला असतो, जसे की नंबर 1 शारीरिक, मानसिक, आर्थिक. नंबर 2 अपमानास्पद वागणूक. नंबर 3 कोणाचे मन दुखावले असू शकते. नंबर 4 कोणावर अन्याय केलेला असू शकतो. नंबर 5 कोणाचे काही कारण नसताना सामाजिक बदनामी केलेली असते. नंबर 6 छळ केलेला असतो. नंबर 7 कोणाची हक्काची प्रॉपर्टी फसवणूक हडप केलेली असते आणि ते करायला बळ दिलेले असेल. नंबर 8 शारीरिक दुखापत केलेले असेल. नंबर 9 शारीरिक दुखापत केलेले असेल. नंबर 10 विश्वासातील व्यक्तीने घेतलेला गैरफायदा. नंबर 11 ज्याने उपकार केले असतील पण आपल्या स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत खंजीर खुपसला असेल. त्रासाचे कुठलेही कारण असो, वरील गोष्टीच्या समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होत असतो. तो खूप दुखी होतं, त्याचे मनोबल कमकुवत होत असते. पर्यायाने ती व्यक्ती प्रचंड डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकते. जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नसेल. पर्यायाने ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही किंवा देव देखील शाप देत नाही किंवा काठीने मारत नाही, पण त्या दुखावलेल्या व्यक्तीकडून तेजस्वी नकारात्मक ऊर्जा शक्ती निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये शोषली जाते. मग समोरच्या व्यक्तीला हाय लागते, त्याला तळतळाट असं म्हणतात. मग ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याचे हे कार्य यशस्वी होत नाही, किंबहुना झाले तरी फळ जास्त वेळ टिकत नाही. सतत अपयश येते, घरात आजारपण येणे, अशा अनेक प्रकारची काही घटना घडू शकतात. आपण कितीही खरे आहोत, किती खोटारडे आहोत हे फक्त आपल्यालाच माहिती असते. हॅलो मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या अंतर्मनाला आपल्याबद्दल सगळ्या गोष्टी माहीत असतात. समोरच्याने मन दुखावले जाणे म्हणजे पाप लागणे, त्याची परतफेड शक्यतो या जन्मात करावी म्हणजेच पाप लागते. तुम्ही आस्तिक किंवा नास्तिक, चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब व्याजासह परत करावा लागतो.
त्यामुळे कुणाचा तळतळाट कधीच करू नये. मी एका पुस्तकात वाचले होते, राजा धृतराष्ट्रांचे 100चे 100 पुत्र युद्धात मारले गेले. तेव्हा त्यांनी श्रीकृष्णाला विचारले, असं का व्हावे? संबंध जीवनात मी असे कोणतेही महापाप केले नाही ज्याचा परिणाम स्वरूपात सर्वच्या सर्व पुत्रांचा मृत्यू आपल्या डोळ्यासमोर पाहून त्याचे दुःख सोसाणे माझ्या नशिबी यावे. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने धृतराष्ट्र राजाला आपले पूर्वजन्म पाहण्याची दृष्टी दिली. धृतराष्ट्र राजाने दिव्य दृष्टीद्वारे पाहिले की साधारण 50 जन्मापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लावली होती. आग लागताच बरेचसे पक्षी उडून गेले, मात्र आगीची जळू लागल्याने कित्येक पक्षी आंधळे झाले, तर पक्ष्यांची 100वर लहान पिल्ले उडू न शकल्याने आगीत होरपळून मृत्युमुखी पडले. धृतराष्ट्र राजाची त्यावेळेस तिथे क्रिया त्याच्या कर्माचे फळ कित्येक जन्मानंतर धृतराष्ट्र राजाचे 100 पुत्र युद्धात मारले गेले तेव्हाच ते पूर्ण झाले. कर्म हे फळ देऊनच शांत होते. प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीचा हिशोब हा होतोच. हा प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांत आहे. चांगले कर्म चांगले फळ देऊनच शांत होते, वाईट कर्म वाईट फळ देऊनच शांत होते आणि काळ मागे पुढे होऊ शकतो. हा कर्माचा सिद्धांत आहे की क्रिया म्हटल्यावर प्रतिक्रिया होणारच. आपण ठरवायचे आपले कर्म कसे हवे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपण कुणी होतो निष्ठभ्रष्ट. हॅलो मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? कशी वाटली तुम्हाला ही माहिती? व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. जय श्री स्वामी समर्थ.